शिर्डीजवळील सावळीवीर खुर्द येथील अजिंक्यनगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अन्वय श्रीकांत वरपे, वय अंदाजे 3.5 ते 4 वर्ष, हा मुलगा घराच्या मागील मोकळ्या जागेत खेळत असताना अचानक बेपत्ता झाला. नेहमीप्रमाणे खेळून लवकर घरी न परतल्यानं घरच्यांनी शोध मोहीम सुरू केली. शोध घेत असताना जवळील विहिरीच्या काठावर त्याची चप्पल आढळून आली. त्यामुळे तो विहिरीत पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. तात्काळ घटनेची माहिती पोलीस व अग्निशमन दलाला देण्यात आली. घटना कळताच शिर्डी नगर परिषदेचे अग्निशमन दल, साईबाबा संस्थान अग्निशमन पथक तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. विहिरीत मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने मुलाचा शोध घेण्यात अडथळे येत होते. 5 तासाहून अधिक काळ अग्निशमन दलानं मोटारींच्या साह्याने पाणी उपसण्याचं काम सुरू ठेवलं. इलेक्ट्रिकल पंपांच्या मदतीने आणि स्थानिकांच्या सहकार्यानं शोध मोहीम सुरू होती. अखेर जवळपास 5 तासांच्या प्रयत्नांनंतर मुलाचा मृतदेह विहिरीत आढळून आला. मृतदेह पंचनामा करून घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.